आई योजना या महिला केंद्रित पर्यटन धोरणाचा लाभ महिलांनी घ्यावा, असे आवाहन पर्यटन विभागाचे उपसंचालक क्षमा पवार यांनी केले आहे. या योजनेला 4 महिन्यांचा कालावधी उलटला असला तरी पुणे विभागातील 5 जिल्ह्यांतून फारच कमी प्रस्ताव सादर झाले आहेत. या योजनेची जनजागृती न झाल्याने आणि राष्ट्रीयकृत बँकांपर्यंत योजनेची माहिती पोहोचली नसल्याची बाब समोर आली आहे. राज्य शासनाच्या पर्यटन विकास विभागाने पर्यटन क्षेत्रात महिलांमध्ये उद्योजकता व नेतृत्वगुण विकसित होण्यासाठी या योजनेची निर्मिती केली आहे. योजनेचे स्वरूप आणि पात्रता. कर्जाची मर्यादा. पर्यटन क्षेत्राशी निगडित असलेले 41 प्रकारचे व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी पर्यटन विभाग महिलांना इंडियन रुपी 15 लाखांपर्यंतचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. व्याजाची परतफेड बँकांमार्फत उपलब्ध करून दिलेल्या या कर्जाच्या 12%पर्यंतच्या व्याजाचे हप्ते पर्यटन संचालनालयाकडून दिले जाणार आहेत. व्यवसायाची मालकी. व्यवसाय महिलांच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असावा. नोंदणी. पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे व्यवसायासाठी नोंदणीकृत असला पाहिजे. कर्मचारी अट. हॉटेल रेस्टॉरंटची मालकी महिलांची असावी आणि 50% व्यवस्थापकीय इतर कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे. टूर आणि ट्रॅव्हल्स एजन्सीमध्ये 50% कर्मचारी महिला असणे आवश्यक आहे. परवानग्या. पर्यटन व्यवसायाकरिता आवश्यक सर्व परवानगी प्राप्त असावी. पर्यटन धोरणाची पंचसूत्री. आई योजनेतील महिलांसाठीच्या पर्यटन धोरणाची पंचसूत्री खालीलप्रमाणे आहे. 1. महिला उद्योजकता विकास. 2. पायाभूत सुविधा. 3. पर्यटकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य. 4. महिला पर्यटकांसाठी कस्टमाइज्ड उत्पादने वा सवलती. 5. प्रवास आणि पर्यटन विकास. अर्ज प्रक्रिया. महिला अर्जदारांना पर्यटन संचालनालयाच्या maharashtra-tourism.gov.in ची लिंक या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. जनजागृतीचे प्रयत्न. योजनेच्या जागृतीवर भर देण्यात येणार असून बँक अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांनाही याबाबत कळवण्यात येईल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.